नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक रहस्यकथा सादर करत आहे. या कथेचं नाव आहे चाणक्याचे कारस्थान. श्रोते हो, ही कथा मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली आहे. या कथेचा पुढील सातवा भाग. ते आवाज ऐकताच शांताबाईंनी घाबरून किंकाळी फोडली आणि त्या जमिनीवर आदळल्या. मीरा थरथर कापत उभी राहिली. तिच्या शरीरातील रक्त जणू गोठूनच गेले होते. धनंजयांचा आवाज तिने ऐकला. शिवाजीराव, जिन्यावर तपास करा, धनंजय ओरडून म्हणाले. तो वर दुसऱ्या मजल्यावर असावा असे मला वाटतंय. काही वेळानं दिवाणखान्याबाहेर पावलं वाजली आणि लागलीच धनंजय आत शिरले. त्यांच्या पाठोपाठ शिवाजीरावही होते. धनंजयांच्या चेहऱ्याकडे पाहताच मीराला अधिकच भय वाटले. धनंजयांचा चेहरा उतरलेला होता. त्यांच्या कपाळावर जखम झाली होती आणि रक्त वाहत होते. धनंजय आत शिरताच कोचावर बसले आणि रुमालाने आपले तोंड साफ करू लागले. धनंजय, तुम्हाला जास्ती लागलंय काय? शिवाजीराव त्यांच्याजवळ जाऊन अधीरतेने म्हणाले. नाही नाही, गंभीर जखम नाही झाली. त्यांनी झाडलेली गोळी माझ्या कपाळाला चाटून गेली. एका मिनिटाच्या अवधीत मला बरं वाटेल. थोडक्यात निभावलं, नाहीतर त्या सैतानानं मला ठारच मारलं असतं. हा, कोण होता तो पण? शिवाजीरावांनी विचारलं. ते मला काही समजलं नाही, धनंजय म्हणाले. त्यानं मला अचानक गाठलं. मीराला दिसलेला माणूस शोधण्यासाठी मी मुरारावांबरोबर सर्व बंगला शोधला, पण तो माणूस काय आम्हाला सापडला नाही. आम्ही परत येत असताना वरच्या मजल्यावरून कोणीतरी गोळीबार केला. पण मी तर पहिल्या मजल्यावर होतो, मला कोणीच दिसलं नाही, शिवाजीराव म्हणाले. मग तो दुसऱ्या मजल्यावर असणार, धनंजय म्हणाले. शिवाजीराव, या घरात कोणीतरी खुनी इसम मोकाट सुटलेला आहे. कदाचित तो अनोळखी इसम असेल किंवा आपल्या ओळखीचा असेल. तो कोणीही असो, मी त्याला पकडल्याशिवाय राहणार नाही. गोळीबार झाला तेव्हा या घरातील मंडळी कुठे होती हे मला आता समजलं पाहिजे. मुराराव तर तुमच्याच बरोबर होते, शिवाजीराव म्हणाले. होय, ते नोकरांचा जमाना घेण्यासाठी स्वयंपाकगृहात गेले होते. मीराला मी तुमच्याजवळ सोडल्यानंतर त्यांना बरोबर घेऊन मी सर्व घर धुंडाळलं. तानाजीला त्यांनी आत बोलवलंय आणि ते दोघं आता वरचा मजला तपासून पाहत आहेत. हा काय आश्चर्यकारक प्रकार चाललाय. या बंगल्यात तर मोठी लढाई जुंपलेली दिसतेय, बाहेरून कोणीतरी मोठ्याने म्हणाले. मनमोहन डुलत डुलत आत आला. धनंजयने त्याच्याकडे रोखून पाहिलं आणि विचारले, मनमोहन, तुम्ही कुठे गेला होतात? मी पुरावा शोधत होतो. कुठं? मी सर्व बंगलाभर शोध करत आहे, मनमोहनने सहस्वरात उत्तर दिलं. तुम्ही वरच्या मजल्यावर गेला होतात काय? नाही हो. तर मग गोळीबार झाला त्यावेळी तुम्ही कुठे होतात?
मी खाली जेवणाच्या हॉलमध्ये चहा पीत बसलो होतो. धनंजयांनी मनमोहनच्या हडकुळ्या शरीराकडे रोखून पाहिलं आणि विचारलं, तुमच्याबरोबर अजून कोणी होतं काय? नाही, कुणीही बरोबर नव्हतं. पण मी चोरून चहा पित होतो असा मात्र कृपया गैरसमज करू नका. गोळीबार झाला तेव्हा तुम्ही जेवणाच्या खोलीत होतात याला दुसरा काही पुरावा आहे का? आहे ना, चहानं अर्धवट भरलेला प्याला तिथे माझी वाट पाहत असेल. धनंजय आपली नजर शिवाजीरावांवर रोखून म्हणाले, शिवाजीराव तुम्ही कुठे होतात? ते ऐकून शिवाजीराव चिडून म्हणाले, मी म्हणजे माझं तुम्हाला. शिवाजीराव माफ करा, धनंजय म्हणाले, पण गोळीबार झाला त्यावेळी या घरातील प्रत्येक माणूस काय करत होता ते मला समजलंच पाहिजे. तेव्हा तुम्हालाही वगळता येणार नाही. तुम्ही त्यावेळी पहिल्या मजल्यावर होतात, बरोबर ना? थोडे शांत होऊन शिवाजीराव म्हणाले, गोळीबार झाला त्यावेळी मी माझ्या शय्यागृहात होतो. तो आवाज ऐकताच मी लगेच बाहेर आलो. गोळीबार कोणत्या दिशेने झाला ते तुम्हाला समजलं काय? नाही, मी जिन्यापर्यंत आलो तोपर्यंत सर्व सामसूम झाली होती. शिवाजीराव, तुम्हाला मी अशा प्रकारे प्रश्न विचारतो म्हणून तुम्ही रागवू नका, पण तुम्ही आपल्या बेडरूममध्ये काय करत होतात? धनंजय, तुम्ही कोणत्या हेतूने प्रश्न विचारताय हे मला समजतंय. मी माझ्या तिजोरीच्या चाव्या शोधत होतो. त्या चाव्या कुठेतरी नाहीशा झाल्यात. चाव्या नाहीशा झाल्या? मीरानं आश्चर्याने विचारलं. होय, ही चमत्कारिक गोष्ट आहे. मी सर्वत्र शोधलं पण मला काही चाव्या सापडलेल्या नाहीत. तुम्ही आता तिजोरी उघडू शकणार नाही असा त्याचा अर्थ काय? मीरानं लागलीच विचारलं. हो, चाव्यांशिवाय तिजोरी कशी उघडणार? चमत्कारिक दृष्टीनं धनंजय शिवाजीरावांकडे पाहत राहिले आणि नंतर त्यांनी विचारलं, त्या चाव्या कोणीतरी चोरल्या असतील असं तुम्हाला वाटतं का? हो, चोरल्याच असणार. मी सर्वत्र शोधलं पण चाव्या मिळत नाहीयेत. काका, मी त्या माझ्या टेबलावर ठेवल्या होत्या. हेमंतला अगदी पक्के आठवते. तुमच्या खोलीचा दरवाजा उघडाच असणार, धनंजय म्हणाले. कुणालाही त्या खोलीत शिरता आलं असतं. शिवाजीरावांनी मान डोलावली. त्यांचा चेहरा उदास दिसत होता. मीराबाई आणि शांताबाईंकडे पाहत धनंजय म्हणाले, गोळीबार झाला तेव्हा तुम्ही दोघी इथे होता. आता राहिलेली मंडळी काय करत होती ते मला शोधून काढलं पाहिजे. हेमंतरावही इथेच होते, मीरा म्हणाली. काकांना उशीर झाला म्हणून चौकशी करण्यासाठी मी त्यांना वर पाठवलं. काका, तुम्ही त्यांना पाहिलं नाही काय? नाही, हेमंत तर मला दिसलाच नाही. हे तर मोठं चमत्कारिक वाटतंय. मीरा, हेमंत कधी बाहेर गेला? धनंजय म्हणाले. गोळीबार होण्याच्या 1-2 मिनिटापूर्वीच ते इथून गेले. तर मग तो गेला कुठे? धनंजय विचार करत म्हणाले. गोळीबाराचा आवाज त्यांना ऐकला असणार. त्याच्याप्रमाणे बाजीराव व त्याची बहीणही विचारपूस करण्यासाठी आली नाहीत. हे कसं काय?
त्या सर्वांचाच कोणी खून तर केला नसेल ना? शांताबाई घाबरून म्हणाल्या. मूर्ख कुठले, रागानं शिवाजीराव म्हणाले. ते सर्व बहुधा मुरारावांसोबत असतील. हा, ते शक्य आहे, धनंजय म्हणाले. पण शिवाजीराव, तुम्ही तुमच्या त्या महादूला बोलवा पाहू जरा. शिवाजीराव महादूला हाक मारण्यासाठी दरवाजावर जात होते तेव्हा मुराराव आत आले. मुरारावांचा चेहरा उत्तेजित दिसत होता आणि ते धापा टाकीत होते. मुराराव, काय झालं? मी हेमंतरावांना त्यांच्या खोलीत बेशुद्ध पडलेलं पाहिलं, मुरारराव म्हणाले. त्यांच्या मस्तकावर कोणीतरी जबरदस्त आघात केला असावा असं दिसतंय. हे ऐकता सर्वांना धक्का बसला. अरे देवा, आता आणखीन काय काय घडणार आहे कोणास ठाऊक, शिवाजीराव उद्वेगाने म्हणाले. धनंजयांनी मनमोहनकडे बघितले. मनमोहन आता उठून खिडकीजवळ जाऊन उभा राहिला. खोलीत काय चाललंय याकडे त्याचे लक्ष नव्हते. तो आपल्याच विचारात घडलेला होता. हे मोठं चमत्कारिकच आहे, तो मागे वळून म्हणाला. काय चमत्कारिक आहे? धनंजयांनी विचारलं. तेच नक्की काय ते मला समजत नाहीये. मी त्यासंबंधीच तर विचार करतोय, मनमोहन म्हणाला. धनंजयांनी त्याच्याकडे पाहिलं आणि नंतर मुरारावांना विचारलं, हेमंताची जखम गंभीर स्वरूपाची आहे काय? नाही, त्यांना जबरदस्त धक्का बसला एवढंच. मी जेव्हा इथून निघालो तेव्हा ते शुद्धीवर येत होते. कोणीतरी वर जाऊन त्यांच्यावर लक्ष ठेवले पाहिजे. मीच जातोय. त्यांना कसला धोका नाही आहे. शिवाय मला त्यांना काही प्रश्न पण विचारायचे आहे. त्यांना त्यांच्या अंथरुणावर झोपूनच मी इथे आलो. ठीक आहे, धनंजय म्हणाले. पण मुरारराव, गोळीबार करणारा माणूस तुम्हाला सापडला नसेलच? नाही, फक्त 3 रिकामी काडतुसं सापडली. ती मला दुसऱ्या मजल्यावर सापडली. त्यानं पिस्तूल वापरलं होतं. मुरारावांनी खिशातून काढलेली काडतुसे आपल्या हातात घेऊन धनंजय म्हणाले, मी ही काही वेळ माझ्याजवळ ठेवली तर चालतील का? हा, काय हरकत नाही. ती काडतूस आपल्या खिशात ठेवत धनंजय म्हणाले, देशमुखांचाही पिस्तुलानेच खून झालाय. माझ्यावर गोळीबार करणाऱ्या इस्मानं त्याला ठार मारले की काय हे आपल्याला शोधून काढता येईल. तुमची माणसं अद्याप बंगल्याबाहेर पहारा करतात ना? होय, मुरारराव म्हणाले. शिवाय बोरिवलीहूनही पोलिसांची मदत आलेली आहे. आम्ही इथे येताना देशमुखांनीच ती मदत मागवली होती. पावसामुळे त्या शिपायांना इथे यायला वेळ लागला. बंगल्याभोवती एक मी साखळीच तयार केली आहे. छान. बंगल्याबाहेर आता कोणाला जाऊ द्यायचे नाही अशी त्यांना सक्त ताकीद देऊन ठेवा. ते सर्व मी त्यांना पूर्वीच बजावून ठेवलंय, मुरारराव म्हणाले. कोणी या बंगल्याबाहेर जाऊ शकणार नाही. पण मी आता हेमंतरावाला बघून येतो.
मुराराव गेल्यानंतर शिवाजीराव म्हणाले, धनंजय, ही फारच भयंकर गोष्ट आहे. आपण काही करून त्या माणसाला पकडलं पाहिजे. जोपर्यंत तो कोण आहे हे समजलेले नाही तोपर्यंत आपणा सर्वांना धोका आहे. मी त्याला शोधून काढेन, निर्धाराने धनंजय म्हणाले. पण दुर्दैवाने अद्याप आपणाला फारसा पुरावा मिळालेला नाही. तो इसम कोणी अनोळखी आहे की आपल्यापैकी आहे हे आपल्याला समजलेलं नाही. कदाचित तुम्हीच चाणक्य असाल. ते ऐकताच मीरा दचकली. ते धनंजयच्या लक्षात आले, पण ते आपल्या लक्षात आले नाही असं दर्शवत ते म्हणाले, कदाचित मी सुद्धा असू शकेन किंवा मनमोहन, महादू, बाजीराव हे देखील चाणक्य असू शकतील. हेमंतरावही चाणक्य नसतील कशावरून? मनमोहन विचारतो. हा होय, हेमंतरावही चाणक्य असण्याचा संभव आहे, धनंजय म्हणाले. पण तेच जर चाणक्य असले तर त्यांना स्वतःच्याच डोक्यावरती कसा आघात करता येईल? एवढ्या गोष्टीचा काय तो विचार केला गेला पाहिजे. खरंय, ते माझ्या लक्षातच आलं नाही, मनमोहन म्हणाला. त्याच्याकडे लक्ष न देता धनंजय म्हणाले, किंवा हा चाणक्य कोणी अगदी अनोळखी इसम सुद्धा असू शकतो. तेवढ्यात महादू तिथे आला. भीतभीतच त्याने दिवाणखान्यात प्रवेश केला. त्याचा चेहरा अगदी उतरलेला होता. त्याचे हातपाय थरथर कापत होते. तो स्वतःला सावरण्याची खटपट करत होता. धनंजयाने त्याच्याकडे रोखून पाहिले आणि विचारले, महादू, गोळीबार झाला तेव्हा बाकीचे नोकर कुठे होते? ते सर्व स्वयंपाकगृहातच होते साहेब. तू पण तिथे होता काय? मी माझ्या खोलीत होतो साहेब. तुझी खोली कुठे आहे? अगदी वरच्या मजल्यावर. आवाज ऐकताच मी खाली आलो, पण मी तुला काही बघितलं नाही. मी जिन्याजवळ आलो तेव्हा मुरारराव पायऱ्या चढत होते. त्यांना वाट देण्यासाठी मी बाजूला उभा राहिलो होतो. मुरारावांनी तुला पाहिलं काय? होय साहेब, महादूने उत्तर दिले. तो आता बराच शांत झाला होता. मुरारावांनी मला विचारलं पण तू कोणाला पाहिलं का म्हणून. तू कोणाला पाहिलं होतंस काय? धनंजयाने विचारलं. नाही साहेब, महादू एकदम निश्चय स्वरात उत्तर देतो. काही न बोलता धनंजय महादूच्या चेहऱ्याकडे रोखून पाहत होते. ते पुढे म्हणाले, महादू, तुझा जरा उजवा हात दाखव बघू. महादूनं भीतभीत आपला उजवा हात पुढे केला. त्या हातांकडे लक्षपूर्वक पाहत धनंजयाने विचारलं, महादू, तू कधी पिस्तूल झाडलं होतंस काय? पिस्तूल? होय, पिस्तूल झाडल्यानंतर अंगठा आणि पहिले बोट यामध्ये किंचित चटका बसतो. असं कसं आहे? पण मी अजून कधीच पिस्तूल वापरलेलं नाही. मग हा तुझ्या हातावर काळा डेग दिसतोय तो कसला? महादूनं त्यांच्या हातातून आपला हात खोडून घेतला आणि तो घाईघाईने म्हणाला, दुपारी स्टोव्हवर माझा हात भाजला होता साहेब. धनंजयांनी पुन्हा त्याचा हात पकडला आणि त्याचा वास घेत ते म्हणाले, बंदुकीच्या दारूचा काही वास येत नाही, पण त्यानंतर तू तुझा हात धुतला नसशील कशावरून? तुमच्या बोलण्याचा अर्थ काय? तुम्ही माझ्यावर आरोप करताय की काय? महादू रागावून म्हणाला. मी कोणावरही आरोप करत नाहीये. मी सत्य शोधून काढण्याचा प्रयत्न करतोय, धनंजय म्हणाले. धनंजय क्षणभर स्तब्ध झाले आणि नंतर ते महादूला उद्देशून म्हणाले, जा, बाजीराव आणि त्यांची बहीण या दोघांना इथे पाठवून दे. महादू तिथून निघून गेल्यानंतर शिवाजीराव म्हणाले, महादूचा संशय घेण्यात काही अर्थ नाही. तो कित्येक वर्ष माझ्याकडे काम करत आहे. असेल, चाणक्य नाही असे सिद्ध होईपर्यंत मी प्रत्येकाचा संशय घेणार आहे. त्याशिवाय मार्ग नाही. हा बाजीराव आतापर्यंत इथे का आला नाही याचं मला आश्चर्य वाटतंय. तो जर बहिरा नसेल तर गोळीबाराचे आवाज त्याने ऐकले असतील. ही काय गडबड आहे हे पाहण्यासाठी तो आतापर्यंत इथे आला नाही हे फार मोठं नवलच आहे. चाणक्याने त्याचा खून केला नसेल कशावरून? मनमोहनने सुचवले. मनमोहन, तुला असं बोलवतं तरी कसं रे? शांताबाई म्हणाल्या. माफ करा काकू, मी आपली एक सूचना करत होतो. कदाचित बाजीराव झोपला पण असेल. तुम्ही आता इथून निघून गेलात तर बरं होईल, धनंजय म्हणाले. माझी तुम्हाला अडचण होत असेल तर मी इथून निघून जातो, पण मी आता स्वस्थ झोप घेईन अशी जर तुमची कल्पना असेल तर ती चुकीची आहे. मी आता माझ्या खोलीत जाऊन या सर्व प्रकरणाबद्दल विचार करणार आहे. मी जेव्हा पुन्हा बाहेर पडेन तेव्हा सर्व रहस्य मी तुम्हाला उघड करून सांगेन. खांदे उडवत मनमोहन तावातावाने निघून गेला. त्या तसल्या परिस्थितीतही धनंजयना हसू आले आणि ते म्हणाले, अगदीच मूर्ख आहे. शिवाजीरावही हसत होते. ते म्हणाले, मनमोहनला जरी अक्कल नसली तरी तो अगदी साधा आहे. आपणही मदत करावी असं त्याला वाटत असतं. आपली टेबलावरची सिगरेट केस उघडून एक सिगरेट पेटवत ते पुढे म्हणाले, मी आता वर जाऊन हेमंतची काय हलवाले ते बघतो. मीराही हेमंतला पाहण्यास उत्सुक होती. ती मुरारावांबरोबरच गेली असती, पण धनंजयांनी तिला नजरेने खुणावून थांबवले होते. बंगल्यात एक खुनी इसम मोकाट फिरत असताना तिनं बाहेर जाऊ नये असं त्यांना वाटत होतं. शिवाजीरावांबरोबर ती बाहेर पडण्याची तयारी करत आहे असं दिसताच ते तिला स्पष्ट शब्दात सांगणार होते, तेवढ्यात महादू तिथे आला. तळमजल्यावरची एक खिडकी उघडी आहे साहेब. ती खिडकी मी माझ्या हाताने बंद करून घेतली होती. ती कोणी उघडली ते समजत नाही. चल मला ती खिडकी दाखव, धनंजय म्हणाले. सोनू शेजारच्या एका खोलीतून बाहेर येत होती. तिनं धनंजयांना महादू बरोबर जाताना पाहताच ती घाईघाईने पुन्हा त्या खोलीत शिरली आणि तिने हळूच दार लावून घेतले. ती उघडी खिडकी पाहण्याकरता धनंजय तिथे जात आहेत हे तिने ओळखले आणि भीतीने तिच्या हृदयाचा थरकाप उडाला. ती खिडकी कोणी उघडली हे तिला माहीत होते.
मीरा खिडकीजवळ उभी राहून विचारात दंग झाली होती. बाहेर पाऊस सारखा कोसळतच होता. 12 तास होऊन गेले तरी पाऊस थांबण्याचं चिन्ह दिसत नव्हतं. पण या जलवर्षावाकडे काही मीराचं लक्ष नव्हतं. तिच्या डोळ्यात तो बदामी आकाराचा सोनेरी ताईत दिसत होता. आपण काही चूक तर करत नाही ना? मीराच्या मनात विचार आला. एकसारखे दिसणारे दोन ताईत नसतील कशावरून? अशी ती आपल्या मनाची समजूत घालू लागली. तो ताईत पाहताच तिनं खास ओळखला असता. त्या ताईतावरची खूण तिच्या लक्षात होती. तो ताईत बघताच चाणक्य कोण हे तिला समजलं असतं. चाणक्याचा पोलिसांना आतापर्यंत तपास लागला का नाही आणि चाणक्य कोण आहे समजताच देशमुख भर पावसात येथे का आले याचा सहज उलगडा होणार होता. पण त्यासाठी त्या तायतावर एकदा नजर फिरवणं आवश्यक होतं. तायताबद्दल आपली चूक होत आहे अशी ती मनाची समजूत घालण्याचा प्रयत्न करत होती, पण आपली चूक होत नाही असंच तिला सारखं वाटत होतं. ऐनवेळी तिजोरीची चावी नाहीशी व्हावी हे एक नवल होतं. शिवाजीरावांची तिजोरी अतिशय मजबूत आणि नव्या पद्धतीची होती. चावीशिवाय कोणीही ती उघडू शकला नसता. धनंजयांना विश्वासात घेऊन आपल्या सर्व शंका सांगाव्या असं तिच्या मनात वारंवार येत होतं. पण परिणामाला घाबरून ती दरखेपेला तो विचार बाजूला सारत होती. आपली शंका जर खोटी ठरली तर आपण हास्यास्पद ठरू आणि जर खरी ठरली तर त्याचा महाभयंकर परिणाम होईल हे तिला समजत होतं. पण तो ताईत पाहून खात्री झाल्याशिवाय त्यासंबंधी काही बोलू नये असं तिने ठरवलं होतं. शांताबाई एका खुर्चीवर डोळे मिटून पडल्या होत्या. त्या गडबडीत त्यांच्याकडे लक्ष द्यायला फारसा कोणाला वेळ मिळाला नव्हता. सोनू दिवाणखान्यात आली तेव्हा त्यांनी आपले डोळे उघडले. या, शांताबाई म्हणाल्या, तुम्ही मगाचपासून गेला कुठे होतात आणि तुमचे बंधू कुठे आहेत? मला माहीत नाही, सोनू म्हणाले. तो इथेच असेल या समजुतीने तर मी इथे आले. आतापर्यंत तुम्ही एकट्याच आपल्या खोलीत बसला होतात? मीरानं विचारलं. हो, मी माझा भाऊ परत येण्याची वाट पाहत होते. बराच वेळ झाला तरी तो परत आला नाही, तेव्हा मला भीती वाटू लागली आणि मी त्याचा शोध घेण्यासाठी बाहेर आले. बाजीराव सुरक्षित असतील, तुम्ही काही काळजी करू नका. ते बिचारे किती सज्जन गृहस्थ आहेत. सज्जन आणि दुर्जन असा चाणक्य भेद करत असेल असं मला वाटत नाही, मीरा म्हणाली. सोनूनं रागाने मीराकडे पाहिलं आणि भलतेच बोललो असं वाटूनही मीरा लाजले. सोनू आत्मसंयमन करत म्हणाली, मी माझ्या आतापर्यंत आयुष्यात इतकी कधीच घाबरले नव्हते. सोनूने अगदी खरे सांगितले होते, पण ती चाणक्याला भीत नव्हती. तिच्या भीतीचं कारण अगदी वेगळं होतं. त्यानंतर त्या तिघीही आपल्या विचारात गढून स्वस्थ बसून होत्या. बंगल्यात शांतता पसरली होती, पण ती शांतता अत्यंत भयदायक होती. कोणीतरी अज्ञात व भयंकर खुनी इसम त्या बंगल्यात वावरत आहे ही कल्पनाच अत्यंत भयप्रद होती. कधी कोणावर कोणता प्रसंग ओढवेल याचा नेम नव्हता.
चाणक्य कसा वार करेल हे देखील समजण्यासारखं नव्हतं. अखेर शिवाजीरावच तेथे आले. त्यांचा चेहरा आता काळवडलेला दिसत होता व ते दमून गेले होते. बिचाऱ्या हेमंतला बरीच जखम झाली आहे, ते म्हणाले. पण त्याच्या सुदैवाने वारही निसटता बसल्यामुळे तो वाचला. आता त्याच्याबद्दल घाबरण्याचं काही कारण नाही. तो उठून बसलाय. मी महादूला त्याला कॉफी द्यायला सांगितलंय. पण धनंजय कुठे आहेत? ते अद्याप परत आलेले नाहीत. शिवाजीराव सोनूकडे पाहत म्हणाले, मी तुमच्याकरता व तुमच्या बंधूंकरता स्वतंत्र खोल्या तयार करण्याची व्यवस्था केली आहे. पण बाजीराव कुठे? मी त्यांना बराच वेळ झाला बघितलं नाही. मी त्यांना शोधत आहे, सोनू म्हणाले. आ, हे तर मोठं आश्चर्यच आहे. मी स्वतः खूप शोधले व माझ्या नोकरांनाही विचारले, पण त्यांना कोणीच पाहिले नाही असं दिसतंय. ते घरात कुठेतरी असणार आणि घराबाहेरही ते जाऊ शकत नाहीत. ते त्या उघड्या खिडकीतून तर बाहेर पडले नसतील ना? हे ऐकता सोनूचा चेहरा उतरला, पण ती काही बोलण्यापूर्वी दरवाजा जोरात उघडून मनमोहन आत आला. बघा, मी सांगितलं होतं ना, तसंच घडलं, मनमोहन छाती पुढे करून म्हणाला. हे रहस्य मी शोधून दाखवतो असं म्हटलं तेव्हा तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नव्हता. हे प्रकरण जरी अद्याप मी सोडवलं नसलं तरी अतिशय महत्वाचा पुरावा मला सापडलाय. काय म्हणतोस काय? अविश्वासी नजरेने त्याच्याकडे पाहत शिवाजीराव म्हणाले. होय, पण धनंजय कुठे? ते इथे दिसत नाहीत. ते इथे असते तर बरं झालं असतं. मला ते मुळीच किंमत द्यायला तयार नाहीत, पण जाऊ द्या. मी माझ्या खोलीत गेलो आणि बराच वेळ विचार केला. एकाएकी मला एक कल्पना सुचली आणि मी दोन्ही जिन्याची तपासणी करण्याचं ठरवलं. वरच्या मजल्यावरच्या जिन्याच्या पायरीवर मला एक महत्वाचा पुरावा सापडला. हा, कुठे आहे तो पुरावा? शिवाजीरावांनी उत्सुकतेने विचारलं. हा पहा. आपल्या खिशातून एक रुमाल बाहेर काढत मनमोहन विजयी स्वरात म्हणाला, ज्यानं गोळीबार केला त्याचाच हात रुमाल असणार यात शंका नाही. त्यानंच या रुमालानं पिस्तूल साफ केलेलं आहे. या रुमालावर तेलाचे आणि बंदुकीच्या पावडरचे डाग पडलेत. हा रुमाल आहे तरी कोणाचा? शिवाजीरावांनी उत्सुकतेने विचारलं. मला काही कल्पना नाही काकासाहेब. हा रुमाल सापडल्यामुळे मला इतका आनंद झालाय की मी लगेच तो इथे घेऊन आलो. मनमोहनने लक्षपूर्वक त्या रुमालाकडे पाहिलं आणि तो म्हणाला, याच्या एका कोपऱ्यावर काही इंग्रजी अक्षरं लिहिलेली दिसतात. ही पहा, SB अशी अक्षरं स्पष्ट दिसतात. हे ऐकून मीराला अतिशय आश्चर्य वाटलं. ती घोगऱ्या स्वरात म्हणाली, SB?
काका, मग हा तुमचा रुमाल असला पाहिजे. माझा? शिवाजीरावांनी विचारलं. त्यांनी पुढे होऊन मनमोहनच्या हातातील रुमाल खेचून घेतला आणि म्हणाले, अरेच्चा, हा तर माझाच रुमाल आहे. अरे देवा, दोन्ही हातांनी आपलं तोंड झाकत मीरा म्हणाली, किती भयंकर आहे. तो रुमाल सापडल्यामुळे सकाळपासून तिला भेडसावणाऱ्या शंकेला दुजोराच मिळाला होता. धनंजयांकडे धाव घेतल्याशिवाय आता आपली सुटका नाही हे तिच्या लक्षात आलं.